आज सकाळी Gadciroli पोलीस दलाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की छत्तीसगड बॉर्डर जवळ आमचे जे शेवटचे गाव आहे बोधीनटोला, तिथे एक नक्षल कॉम्पोनेंट तिथे येऊन कॅम्प ला लावलेला आहे आणि त्या कॅम्पमध्ये ते सिक्युरिटी फोर्सेसवर मोठा मोठा घातपात करण्याची योजना बनवत आहे. त्या अनुषंगाने तात्काळ Gadciroli पोलीसने चार सी सिक्स्टीचे पथक आणि एक Q A T C R P एफचे पथक असे रवाना केले नक्षलविरोधी अभियानासाठी. आणि जेव्हा दुपारी तीन वाजता ते नक्षलविरोधी अभियान आमचे पथक राबवत होते, तिथे नक्षलवाद्यांनी आमचे पथकावर ताबडतोब अंधाधुंद गोळीबार सुरू केला आणि त्यांचे प्रत्युत्तर देऊन आमच्या लोकांनी परत गोळीबार केले आणि त्यामध्ये काही नक्षलवादी पळून गेले. आणि नंतर एरिया सर्चमध्ये आम्हाला दोन नक्षल पुरुष नक्षल मृतदेह सापडलेला आहे. एक नक्षल मृतदेहसोबत ए के फोर्टी सेवन आणि दुसऱ्यासोबत एस एल आर हत्यार सापडलेला आहे. प्रथमदर्शनी माहिती अशी भेटत आहे की जे ए के फोर्टी सेवनचे जे पुरुष मृतदेह आहे त्यांची ओळख दुर्गेश वट्टी, डेप्टी कमांडर कसानसूर दलम असे ओळख पटली आहे त्यांची. आणि ते दोन हजार उन्नीसमध्ये जे Gadciroli पोलीसचे पंधरा जवान जांभूळखेडा ब्लास्टमध्ये शहीद झालं होतं, त्या घटनाचे ते हे मुख्य सूत्रधार होते. तिथे आमचे पूर्ण चमूक नक्षलविरोधी अभियान सध्या राबवत आहे आणि तिथे सर्चिंग ऑपरेशन सध्या सुरू आहे.